तुम्ही सुद्धा कधी वन डे ट्रॅक प्लॅन करत असाल तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सकाळी आम्ही कर्जतवरून बस पकडली आणि पोचलो आंबिवली गावात. आमचा भयानक प्लॅन असा आहे की आम्हाला कोथळीगडावर जायचं आहे, जो कर्जत जवळच आहे. तर ट्रॅक हा सिंपल आणि अर्ध्या दिवसात पूर्ण होणार आहे. सकाळी आंबिवली गावात दहा वाजता पोहोचलो. चालत पेठ गावात जाणारा रस्ता खूप भारी आहे आणि फोटो काढण्यासाठी चांगला होता. पावसात सुद्धा चालून चालून घाम काढणारा हा रस्ता. तर पेठ गावातून कोथळीगड जवळच. वर चढायचं म्हणजे एनर्जी पाहिजे. मग नाश्ता करून परत चालायला सुरुवात केली. माझे बाबा बोलतात, भावेश मित्रांसोबत जा फिरायला, कारण हा गेलेला टाइम परत येत नाही. गड चढायला खूप इझी आहे. दोन तीन तास चालून वरती गेल्यावर हा नजारा, असं वाटत होतं तिथूनच परत निघून घरी जावं. पण गडावर खरंच बघण्यासारख्या गोष्टी खूप आहेत. कोरलेल्या पायऱ्या, दगडात कोरलेल्या खोली, दरवाजे, त्यानंतर हे भैरवनाथाचं मंदिर. पाया पडून खाली उतरायचं ठरवलं, कारण वरती धुकं होतं. खाली येऊन लिंबू सरबत पिऊन रिटर्न घरी जाताना बसऐवजी इक्को गाडी आम्हाला बरी पडली. चाळीस रुपयात आमचं काम झालं. तर तुम्ही कधी हा प्लॅन करणार आहात?